नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता उठली आहे, म्हणजे मी आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झाली आहे. आता मी लागते थोडं नाश्त्याच्या तयारीला. फोडणीचा भातच करणार आहे आणि कारण आज आम्ही लोकं जाणार आहे मुंबईला, तर खूप घाईगडबड आहे. बॅग पॅक करायची अजून काहीच केलेलं नाही आहे. तर मी नाश्ता करायला घेते, बनवायला घेते म्हणजे, आणि मग जेवण करायला घेते आणि मग भेटते तुम्हाला. आज मी पनीरची भाजी बनवणार आहे, मटर पनीर. काल रात्री मी पनीर बनवून ठेवला होता घरातच, आता मी तो बनवायला घेते. तर झाल्यावर तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला दाख सांगितलं मी घरी पनीर बनवला होता, तर हा बघा खूप भारी झाला आहे, मस्त. आणि इथे माझं ग्रेव्ही शिजते आहे, आतमध्ये मटर आहेत. इथे मस्त वाटपाची गोडी डाळ बनवली आहे मी, भात आहे आणि इथे माझा फोडणीचा भात पण तयार आहे. पण अजून कोणी नाश्ता नाही केलेला आहे, सगळे आपल्या आपल्या कामातच आहेत. इथे मम्मीने पीठ मळून ठेवलं आहे, आता चपात्या करायला घेईन. हे सगळं झालं की मला बॅग पॅक करायची आहे आणि काय काय मस्त खाऊ बिऊ मला मुंबईला घेऊन जायचं. आता मम्मी काय काय देते बघूया. बाकीच्या गोष्टी तयारच ठेवलेल्या आहेत, अजून बाकी गोष्टी बाकी आहेत, त्या बॅगेत भरायच्या आहेत, कपडे भरायचे आहेत बॅगेत मेन म्हणजे. तर आता मी फटाफट सगळं आवरते आणि मग भेटते परत तुम्हाला. आपली ग्रेव्ही आहे, वट मटर आहे, हिरवे वाटाणे. आता हे आपण त्याच्यामध्ये टाकू. मी पनीर फ्राय वगैरे नाही करून घेत, हे डायरेक्टच ग्रेव्हीमध्ये टाकते. तर सगळे आपण पनीर सोडून घेऊ याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. बघा आपले मटर पनीर झालं आहे, तयार आहे मस्त एकदम. वरून जरा फ्रेश क्रीम टाकली. बघू आता कसं बनलं आहे ते.
ए बापरे, झाली तयारी?
चालली आहे
चालली.
तयारी पण चालली आहे आणि मी पण चालली आहे, म्हणजे मी नाही आम्ही सगळे चाललो.
फिर मी जातो.
ठेवू कुठे? मोठ्या आखीने माझ्यासाठी पानं ठेवली आहेत अळूची, यात्रा सांगितलेलं घेऊन जा. आता तीच कापून घेते मी. दह्याची कढी, तर तेल टाकलंय, आता बघू काय काय अजून टाकते.
इथे घेतलंय कढीपत्ता, लसूण.
काय हे कर्माचे घड त्यांना टाकले हे बघ.
हे बघा गॅस नाही पेटवलंय.
हो. काय ग?
इथे घेतलाय कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर. हा कसला पीठ आहे मम्मी?
हम्म, तांदळाचं पीठ.
तांदळाचं पीठ घेतलंय थोडंसं. आणि इथे दही आहे आपल्या तिखट मो मोरीचं. आणि इथे तेल टाकलं आता टोपात.
मिरची पाहिजे होती ना की मिरची नाही काय ग? मगाशी शुभमने आणलेली.
होती होती होती.
काय केलीस?
आता मिरची नाही आहे तर आपण मिरची आणूया. मिरची मिरच्या संपल्या आहेत, आता आपण मिरच्या तोडूया आणि मिरच्या घेऊया. जास्त नाही आहेत, मे महिन्यात भरपूर होते, मी सगळ्या घेऊन गेली. हे बघा मीच घेऊन गेली, झाड अख्खं मीच खाली केलं होतं. आता लागत आहेत थोडे थोडे, त्यातले पण आता मीच संपवते. एवढ्याच नेते, एवढे छोटे छोटेच आहेत ते. आले आले. तर आता आपण हे घेऊन जाऊ.
तिखट आहेत की नाही काय माहिती मिरच्या.
राई, जिरं, लसूण, कढीपत्ता.
वास बघ कसा आला ना.
म्हणजे मम्मी बनवते. इथे आमची तयारी, सगळं पसारा पडलाय असाच. आणि हे बघा झोपलेत, कारण नाईट केली होती काल आणि सकाळपासून झोपलेलेच नव्हते. सकाळी आठला ड्युटी संपली आणि झोपलेच नव्हते. सगळी कामं होती घरातली हे ते, म्हणून झोपले नव्हते. आता झोपलेत जरा. आता मम्मीने टाकलं इकडे तांदळाचं पीठ, जे लिक्विड केलेलं तांदळाच्या पिठाचा तो आता त्याला चांगलं मिक्स करते मम्मी. त्याला कं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं, नाही तर ते असे लम्स पडतात.
आता आपण टाकतोय दही. ॲक्च्युली मी कढी पियत खा म्हणजे पियत नाही, पण इकडची कढी म्हणजे आपण कढी युजली भातासोबत खातो, पण इकडची कढी ही वेगळी आहे. ही फक्त पिण्यासाठी वापरतो, म्हणजे पितो फक्त, ही भातासोबत नाही खात, कारण की ह्याच्यामध्ये साखर, कोकम नाही टाक, कोकम पण टाकतात, माहिती नाही मला, मी आता तेच बघते आहे. खूप छान लागते कढी पियायला, भारी लागतं, म्हणजे एकदम तोंडात पाणी आलं आता, खूप भारी लागते ही कढी. बनली की तुम्हाला दाखवते. तर मम्मीने मला थोडं टेस्ट करायला दिलं आहे, आता मी जरा टेस्ट करून बघते कसं झालं आहे ते.
कुठे गेली?
फिनिश, म्हणजे छान झालं आहे. मी चूल पेटवते, चपात्या करायच्या आहेत. आता मम्मी मला लाकडं आणून देईल तर मी चूल पेटवते. मम्मी लाकडांना काय म्हणतात, चुलीमध्ये टाकतात ती?
लाकडं.
नाही, दुसरं काहीतरी म्हणतात ना, फाटी फाटी.
फाटी.
ते आणून देईल मम्मी, चूल पेटवेन. तर मम्मी आणायला गेली आहे इथे, हे बघा, ती आणली की मी चूल पेटवते आणि मग मम्मी पीठ मळून देईल. मी चपात्या करायला घेते, तोपर्यंत मम्मी चिकन बनवायला लागेल, कारण की ह्यांना तिच्या हाताचं चिकन खायचं आहे, मम मम्माच्या हातचं, म्हणून.
मस्त तुमचे कपडे चांगले सुकतील का? बाबूचा टॉवेल सुकला असता.
कुत्र्या हे काय ती घाबरून ती घाबरून जाईल बघ मुंबईला. किती निकिता उचलस ते.
थोडंसं.
मग हा मस्त पेटवायला शिकलीस. असं असं पेटवायचं. त्यांना हलवायचं नाही, मग हलवा हलवी करायची नाही. चांगलं पेटेपर्यंत ना हलवायची नाही फाटी. बरोबर आहे. असं हा असं ठेव, हलवूच नको. बरोबर पेटतील बघ. ते सोडणं पेट घेतलं ना, मस्त पेटणार. तुला देते मग मी, तिथंच बसून चपाती कर. सोडणं टाक, तुझ्याने पेटवू देत नाही. हलवायचीच नाही ते पेटेपर्यंत चांगलं. मग तो आपोआप पेटेल.
हे बघा,
ते पेटवायला तू पेटवशील ना.
आता आपण चुलीवरती आता आपण चुलीवरती पान शेकून घेऊया, म्हणजे की आपण काय याच्यामध्ये भरतो च चटणी भाजी तर ही फाटत नाही. थोडंसं आगीवरती हे करूया. पाणी ठेवलं आहे गरम करायला. मी पाणी गरम करून घेतलं आहे. आता आपण देऊया मम्मीकडे.
दे ना.
हो, इथे कढी आणि दूध. दूध पण आम्ही मुंबईला नेऊन घेऊन जातोय, म्हणून हे आम्ही थंड करायला ठेवलं आहे फॅनच्या इथे.
हो रे सोना, भाजी पाहिजे हवं तू तू.
आणि हे बघा, तिला भूक लागली म्हणून म्याव म्याव करते. आणि मम्मी इथे आहे. चपात्या करून घेते प्रवासाला घेऊन जायला. तर
काढलास हा वरनं काढले हे की खाली? तर हा फिशिंग करतोय आणि त्याला भेटले ते दोन खवले, एक पीठ, दोन पिटलांडे आहेत, एक खवले वाटतं, नाही दोन्ही पण खवले आहेत का? एक एक पिटलांडे आहे ना रे, दोन खवले आहेत, एक पिटलांडे.
आणि माझ्याकडून एक खेकडा मिस झाला तिथे, खूप वाईट वाटते.
हम्म मस्त खेकडा होता, नाणं लावला नाही घरी.
तिथे जा, तिथे खेकडे आहेत.
मी लोक निघालो आहेत, म्हणजे अजून वेळ आहे, गाडी नाही आली आहे, पण सगळं सामान गाडीवर ठेवायला जातं आहे. ते बघा किती आहे
थांबत पण नाही.
गर्दी, पूर्ण ट्रॅफिक जाम झालं आहे. हा बघा, पूर्ण ट्रॅफिक.
आमची सातची बस होती, म्हणजे एस टी महामंडळ. सव्वा आठ झाले अजूनपर्यंत गाडी नाही आली आहे. आता त्यांचा फोन आला आहे की आबलोलीलाच आहे, आता दहा पंधरा मिनटात येतील. तर बघू, काळोख पण भरपूर झाला आहे, भूक पण लागली आहे. सगळे लोक इथे आम्ही वाट बघतोय, तुम्हाला दिसणार नाही कोण.
तिथे रे तिथे.
तर आमची गाडी पडले बंद, कारण हे बघा केवढी इथे टेकायला आले, म्हणजे पाटा तुटला गाडीचा.
गाडी तुटली, गा- गाडी तुटली.
गाडी तुटली नाही, गाडीचा पाटा तुटला. तुम्हाला दाखवतो, हा पाटा इथं तुटलाय आतमध्ये. इथून हा इथून हा बाहेर पडून हा वर गेला. तर डेपोवाल्यांनी सांगितलंय की चिपळूणात चिपळू चिपळूणच्या डेपोत घेऊन या गाडी अशीच हळूहळू.
अर्ध्यापर्यंत आहे.
तर आता ड्रायव्हर घेऊन जात आहेत
प्रवाशांना धोक्यात टाकतात,
भीती
आणि हे आमचे
धोक्यात
वाटते अण्णा मला
प्रवासी,
टाकतात प्रवाशांना.
आता. कसं जाणार हो?
बघूया ते चिपळूणला जाऊन, डेपोला जाऊन ते लोक चेंज करणार गाडी आपली.
त्याने बघला डेपोला जाऊन हां दुसरी गाडी देणार, पण तोपर्यंत म्हणतात घेऊन या. ते जेवायला बसलेत.
ते पण आहे तरी पण दीड किलोमीटर असेल,
हां,
किती
एक दीड किलोमीटर.
आता आमची गाडी डेपोत निघाले, हळूहळू हळूहळू जाते. तर आपण भेटूया आता चिपळूण डेपोमध्ये, बघूया काय करतायत. ही गाडी दुरुस्त करतायत की नवीन गाडी देत आहेत. ही आहे आमची गाडी आणि हा आहे चिपळूण डेपो.
आपण पोचलो मुंबईला.
तर मग आम्हाला चिपळूण डेपोतून लाल परी दिली, ॲक्च्युली दुसरी गाडी बदलून दिली. आणि मला शूट नाही करायला भेटलं जास्त त्याचं कारण ह्या गाडीतून दुसऱ्या गाडीमध्ये सगळं सामान टाकायचं होतं, तर सगळंच आपली धावपळ चालू होती. ही बघा, ही आम्हाला ही परी दिली होती.
आता आम्ही आलोय आमच्या एरियामध्ये. आणि बस आमची खूप लेट झाली, साडे अकरा झालेत. तर पप्पा खाली मला घ्यायला येतात आहे. घ्या घ्या. आ ही बॅग द्या, ही बॅग द्या.
तू बाहेर पड पहिले.
हा मग मला पप्पा घ्यायला आले. आणि हे बघते हा आता हिला. आली आली ब्लॉगमध्ये आली.
<laughs> इधर इधर आ. चला, आता मी घरी पोचली आहे. खूप उशीर झाला गाडीला, पण ठीक आहे. आमची गाडी थोडीशी म्हणजे थोडं आमच्या गाडीचा प्रॉब्लेम पण झाला होता, पण देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित आमचं गाडीचं झालं. आम्हाला गाडी बदलून पण भेटली आणि आम्ही सुखरूप घरी आलो आहे. तर आता जरा लगेज वगैरे आहे तो अनपॅक वगैरे करते आणि लागते जेवणाच्या मागे. तर चला, आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.